प्रयागराज इथं नुकत्याच संपन्न झालेल्या महाकुंभ मेळ्याची संयुक्त अरब अमिरातीमधल्या वर्तमानपत्रांनी प्रशंसा केली आहे. महाकुंभ मेळ्यासंदर्भात सांस्कृतिक समृद्धी, आध्यात्मिक महत्त्व आणि तंत्रज्ञान विषयक प्रगतीवर गल्फ न्यूज, खलिज टाईम्स, गल्फ टुडे आणि द नॅशनल यासारख्या वर्तमानपत्रांनी विशेष भर दिला असून तंत्रज्ञान विषयक प्रगतीमुळेही हा सोहळा सुव्यवस्थित संपन्न झाल्याचं नमूद केलं आहे. संयुक्त अरब अमिरातीसह इतर देशांमधूनही नागरिक कुंभमेळ्याला पोहोचले असं सांगून 144 वर्षांनी आलेल्या या योगामुळे महाकुंभ अविस्मरणीय ठरल्याचं सांगून महत्त्वाचं धार्मिक आणि सांस्कृतिक आयोजन ठरल्याचं म्हटलं आहे. गल्फ न्यूजनं संयुक्त अरब अमिरातीच्या नागरिकांच्या त्रिवेणी संगमावरच्या पवित्र स्नानाच्या अनुभवांचा उल्लेख केला आहे. गर्दीचं व्यवस्थापन उत्तम रीतीनं करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या केलेल्या उपयोगाचा उल्लेखही यामध्ये करण्यात आला आहे. या आयोजनामुळे आपल्या वारशाशी पुन्हा जोडलं गेल्याची भावना व्यक्त करत भारताचं महत्त्वही जाणता आल्याचं कुंभमेळ्याला भेट देणाऱ्या प्रवाशांनी नमूद केलं आहे. गल्फ टुडेनंही महाकुंभच्या यशस्वी आयोजनाची प्रशंसा केली आहे. हा केवळ धार्मिक सोहळा नव्हे तर भारताच्या यशस्वीरित्या आदरातिथ्य करण्याच्या क्षमतेचंही दर्शन घडवल्याचं म्हटलं आहे. व्यवस्थापन, गर्दीचं नियंत्रण करण्याची प्रणाली, हरवलेल्या व्यक्तींसाठीचं डिजिटल खोयापाया केंद्र यासारख्या उपक्रमांची द नॅशनल या वृत्तपत्रानं प्रशंसा केली आहे. तंत्रज्ञान विषयक प्रगतीमुळे महाकुंभनं मोठ्या प्रमाणात आयोजित होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांसाठी एक उदाहरण घालून दिल्याची प्रशंसाही या वृत्तपत्रानं केली आहे.